श्रोतेहो नमस्कार. आपण गप्पा मारतोय ज्येष्ठ कवयित्री संध्या तांबे यांच्याशी. पहिल्या भागामध्ये संध्या तांबे यांचा कवितांचा आणि त्यांच्या शैक्षणिक प्रवास जाणून घेतला. आज आपण ऐकूया संवादाचा उर्वरित भाग. मॅडम, तुमच्या लेखन प्रवासात तुम्ही अनेक कविता लिहिलात. तुमच्या कविता पुणे, मुंबई विद्यापीठात समाविष्ट झाल्या आहेत आणि PhDसाठी सुद्धा अनेक प्राध्यापकांनी कवितेंचा सखोल अभ्यास केला आहे. मग तुमच्या या लेखन प्रवासात स्पॅरो संस्थेने तुमच्या जीवन संघर्षावर 90 मिनिटांची ध्वनिफीत तयार केली होती, ज्यात ज्येष्ठ साहित्यिका उर्मिला पवार यांनी तुमची मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीतील एखादा क्षण सांगाल का?
हो, मी शाळेत होते आणि अचानक उर्मिला पवार माझं घर शोधत कट्ट्याला आल्या होत्या. आणि मालवणकर चाळीत मी राहत होते, त्या मालवणकर चाळीपर्यंत पोहोचलेल्या होत्या. आणि मग शाळेत मला निरोप आला की घरी कोणतरी आलेले आहेत. मग मुख्याध्यापकांना सांगून घरी गेले आणि त्या उर्मिला पवार घरी होत्या आणि त्यांनी ती सलग मुलाखत घेतली होती माझी, रेकॉर्डिंग केलं होतं. त्या स्पॅरो कंपनीचं पत्र होतं मला की ही जी मुलाखत आहे किंवा ही जी माहिती आहे ती माहिती गोपनीय ठेवली जाईल, फक्त ती अभ्यासक्रमामध्ये ती समाविष्ट असेल मुंबई विद्यापीठाच्या, म्हणजे तिथे अभ्यास केंद्रामध्ये ती ठेवली जाईल आणि त्यामुळे ते असं तरी तो काही जाहिरात होणार नाही किंवा ते जाणार नाही.
म्हणजे जाहिरात होणार नाही,
पण त्यानंतर असं झालं की ते मुंबई विद्यापीठात ठेवल्यामुळे ना अनेक कवींनी माझ्याशी संपर्क साधला. माझ्या ज्या ओळखी झाल्यानंतरच्या त्या खूप मोठ्या मोठ्या साहित्यिकांशी माझ्या ओळखी झाल्या, त्यांच्यासोबत कार्यक्रम वगैरे करता आले मला. हां, त्यामुळे खूप रत्नागिरीला वगैरे खूप कार्यक्रम झालेले आहेत आमचे, दया पवार, नारायण सुर्वे यांच्यासोबत, केशव मेश्राम यांच्यासोबत माझे काव्यवाचनाचे कार्यक्रम वगैरे झालेत. त्यामुळे खूप चांगली गोष्ट घडली की ती मुलाखत माझी म्हणजे खूप जणांपर्यंत पोहोचली त्या अभ्यास केंद्रामार्फत.
कारण तुमच्या या मुलाखतीमुळे तुमची ओळख निर्माण झाली, त्यामुळे तुमच्या खूप छान अशा ओळखी सुद्धा अजून झाल्या.
हो, नंतर खूप ओळखी झाल्या त्याच्यामुळे.
खरंय मॅडम. मग मीच होईन सूर्य या कवितेत संघर्ष माणसाला अधिक कणखर बनवतो असं जाणवतं. ही कविता आमच्या श्रोत्यांसाठी ऐकवावी अशी विनंती आहे.
नक्कीच. मग मीच होईन सूर्य. तोंड दाबून बुक्क्यांचा मार मी सहन करू शकत नाही हे कळले तेव्हा त्याने रचले अनेक चक्रव्यूह. तेव्हा त्याने रचले अनेक चक्रव्यूह आणि मीही भेदत राहिले निर्भयपणे त्यांचे नकार आणि मला सतत नाकारणे.
मी भेदत राहिले निर्भयपणे चक्रव्यूह, त्यांचे नकार आणि मला सतत नाकारणे यातूनच कणखर बनत गेले. कधीही भरून येणारे डोळे धीट झाले हळूहळू, कधीही भरून येणारे डोळे धीट झाले हळूहळू. आपली पावले जमिनीत घट्ट रोवून, आपली पावले जमिनीत घट्ट रोवून आकाश कवेत घेण्याचा माझा प्रयत्न चालूच राहील शेवटच्या श्वासापर्यंत. मात्र माझ्यावर आघात करणारे, माझ्यासाठी चक्रव्यूह रचणारे, मला सतत नकार देणारे, नाकारणारे माझ्यासोबत असेच राहिले तर, माझ्यासोबत असेच राहिले तर मी भेदत राहीन चक्रव्यूह, पचवीत राहीन नकार. मग मग मीच होईन सूर्य, मग मीच होईन सूर्य, लाव्हा आणि बरेच काही. मग मीच होईन सूर्य, लाव्हा आणि बरेच काही.
खूप सुंदर अशी कविता आहे, मनाला भावलेली. लेखनासोबतच तुम्ही सामाजिक क्षेत्रातही सक्रिय असं काम केलं आहे. तुम्ही कोणती सामाजिक कामं केली आहेत याविषयी काय सांगाल?
85मध्ये मी शिवाजी विद्यापीठात MA करायला गेले. रमेश ढावरे सर तेव्हा मराठी विभाग प्रमुख होते आणि मला रशियन भाषा शिकायची होती आणि तिथे ते अभ्यास केंद्रामध्ये तो विषय होता तिथे आणि ते शिकायला गेले. मग ढावरे सर म्हणाले की तू आधी मराठी तू लिहितेस तर तू मराठीच विषय घे आणि हे कर, MA कर. तो भाग आहे ना रशियन भाषेचा वगैरे, ते नंतर तू अभ्यास, आधी तू हे कर वगैरे असं. तर 1-2 महिने झाले होते आणि तितक्यात माधवीताई देसाई तेव्हा नाचगं घुमाचं त्यांचं लेखन चालू होतं आणि त्याच वेळेला त्या गावोगावी म्हणजे असं जाऊन त्या सामाजिक कार्य करत होत्या. तर काय करत होत्या ते मला काय माहीत नव्हतं. त्या तिथे आल्या आणि आमच्या रेक्टर होत्या अनुराधा गुरव, प्राध्यापिका अनुराधा गुरव, आणि त्या कवयित्री, त्या आमच्या रेक्टर. आणि माधवीताईंनी त्यांच्याकडे परवानगी काढली, मला संध्या हवी आहे माझ्यासोबत. आणि मग 2-3 महिने ना मी ते सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, वाळवा तालुका पूर्ण ते फिरत होते त्यांच्यासोबत आणि त्या गावागावातून महिला मंडळांची स्थापना करत होत्या.
अच्छा.
त्या महिलांना सक्षम करण्यासाठी, आर्थिकदृष्ट्या सक्षम करा, त्यांना निर्भय बनवा वगैरे असं त्या. आणि तेव्हा काय असं महिला सबलीकरण वगैरे हा विषय नव्हता त्या काळात. त्यांनी ते काम केलेलं आहे माधवीताईंनी. माधवीताई होत्या, मनीषा दप्तरदार किंवा जुगनू पिरजादे इचलकरंजीची होती वगैरे, अशा काही स्त्रिया एकत्र येऊन त्या सामाजिक काम करत होत्या आणि मला तिथून प्रेरणा मिळाली. त्याच्या आधी माझ्या लहानपणी माझी आई प्रौढ साक्षरता वर्ग घ्यायची. त्यानंतर त्यांची ती छोटी छोटी ते भिशी भिशी वगैरे असते ना, म्हणजे एकत्रित असं येऊन त्या बायका, हां, मग त्या एकमेकीला असं आधार द्यायच्या आर्थिकदृष्ट्या.
समजलं. हां. बरं.
5 रुपये, 2 रुपये, 20 रुपये असंच कर्ज प्रकरणं असायची ती.
हां, हां, हां.
हां, मग ते बघितलेलं असायचं की बाबा जर आर्थिक पाठबळ नसेल ना तर खच्चीकरण होतं किंवा छोटे छोटे व्यवसाय पण करायच्या बायका तेव्हासुद्धा असं काही, हां, हस्तकलेच्या वस्तू किंवा काय असं करायच्या.
तेव्हासुद्धा. हां.
ते एक होतं माझ्या डोक्यात. आणि आई आमची तेव्हा कलापथक वगैरे, माझी आत्या एक होती, हां, ती आत्या चिंदरची आणि ती आणि माझी आई अशा दोघी मिळून की नाही ती कलापथक वगैरे नाटकं वगैरे बसवायच्या त्या छोट्या छोट्या देवलांची नाटकं वगैरे असायची ना, म्हणजे त्याच्यात खूप विषय असायचे असते.
त्या काळात.
जरठ बालविवाह असायचा किंवा बालविवाह किंवा बालविधवा वगैरे असे विषय घेऊन ना त्या छोट्या छोट्या नाटिका बसवायच्या. त्याच्यातून सामाजिक प्रबोधन असायचं.
हो हो.
आणि ते मी ऐकायचे, बघायचे आणि मला वाटायचं की असे विषय जर अशा पद्धतीनं गेले ना लोकांपर्यंत तर ते अधिक ते हां ऐकलं ना तर ते ऐकतात, वाचत नाहीत फार कोणी पण ऐकतात.
सहज
आणि शिक्षण वगैरे तेव्हा काय फार नसायचंच ना.
हो हो.
मग त्यांचे प्रौढ साक्षरता वर्ग वगैरे माझी आई घ्यायची. माझ्या आईचं अक्षर वगैरे खूप छान होतं आणि ती खूप चांगली समजावून सांगायची एखादी गोष्ट आणि शिकायची. आणि ती स्वतःसुद्धा, तिला इंग्रजी माहीत नव्हतं पण ती स्वतःसुद्धा नंतर इंग्रजी वगैरे माझ्याकडून शिकून किंवा इतर मुलांकडून वगैरे शिकून तिला जुजबी असं येत होतं वाचता वगैरे.
खरं छान.
अशी तिला आवड होती. आणि वडिलांचं तर पाठबळ होतंच आणि माझं एकत्रित कुटुंब होतं आणि म्हणजे जे चांगले विधायक काम करायचं तर प्रत्येकाचं असं पाठबळ असायचं.
अच्छा अच्छा. आणि काही सामाजिक कार्य तुमची?
आणि मग ह्याच गोष्टीचं मग हे घेऊन की नाही मला नंतर मग महाराष्ट्र विकास आर्थिक महामंडळ वगैरे यांच्याकडून मग व्याख्यानांसाठी वगैरे बोलावणं यायला लागलं. आणि मी व्याख्यानाआधी आमचे फक्त काय शिक्षकांचं प्रशिक्षण, त्याच्यात शिक्षक प्रशिक्षक म्हणून मी 95 पासून काम केलं आहे.
अच्छा.
राज्यापर्यंत मी विभाग राज्य सगळीकडे हे केलं आहे, ती म्हणजे प्रशिक्षणं दिली आहे शिक्षकांना राज्यातल्या विभागातल्या.
समजलं.
हां, पण मी मग गावागावापर्यंत पोचले यांच्यामुळे जास्त पोचले मी. पण त्याच्या आधी मी एड्स जनजागृतीचं काम स्वतःच सुरू केलं होतं 2000 पासून. आणि ते मी गावागावातून जायचे आणि त्याची मी अशी व्याख्यानं वगैरे देत होते,
मार्गदर्शन.
हां, पण नंतर 2002 नंतर शासनाचंच काढला तो आदेश होता की हे करायचं. मग आम्ही नोडल टीचर पण झालो आणि त्याच्या माध्यमातून आम्ही ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. पण महिला विकास आर्थिक महामंडळातून मी विद्यार्थ्यांसाठी किंवा नोडल टीचर म्हणून म्हणा किंवा ह्याचे जेंडर ट्रेनिंग वगैरे, मग ती महिला पुरुष किंवा प्रशासकीय अधिकारी वगैरे त्यांना मी व्याख्यान वगैरे देते. म्हणजे झाली बरीच हजारावर अधिक व्याख्यानं त्यांच्यासाठी झालेली आहेत गावागावातून, हां जिल्ह्यात आपल्या. अजूनही देते, म्हणजे आतापर्यंत पण देते.
अच्छा अच्छा.
अजून मला अनाथाश्रमात वगैरे त्यांच्याकडे जायला असं आवडतं, त्यांना मदत करायला आवडते. मी कोणा मला स्वतःला म्हणजे सण वगैरे असं काय साजरे करायला आवडत नाहीत घरात, त्यासाठी मी त्यांना अन्नदान वगैरे करते आणि मी बाकीच्यांना पण प्रवृत्त करते. माझ्या शाळेतल्या मुलांनी पण अनेक वेळा कपडे गोळा केलेत, धान्य गोळा केलंय किंवा पैसे गोळा केलेत. ते पैसे गोळा करून सुद्धा माझ्या विद्यार्थ्यांनी अनाथाश्रमांना दिलेले आहेत.
होय.
खूप छान.
त्यामुळे ती प्रेरणा मिळते लोकांना. आणि आता देण्याची वृत्ती म्हणजे कधी कधी आम्ही टाकून देऊ पण नाही देणार असंही असतं कधी कधी. म्हणजे जे नकोय किंवा ज्याचा उपयोग तुमचा संपलाय ना त्याचा कोणाचा तरी सुरू होतो उपयोग. तेवढ्यासाठी मला असं वाटतं की ज्यांना कुणीच नाही त्यांना नुसतं आधार दिला ना, प्रत्येकाला काय आर्थिकच हवं असतं नाहीये, मानसिक आधार सुद्धा खूप जणांना हवा असतो. आणि माझ्या लिखाणातून मी तसे मला खूप अनुभव पण आलेले आहेत की भावनिक आधार मिळतो बऱ्याच जणांना आणि तो महत्वाचा असतो असं मला वाटतं.
खूप छान मॅडम, तुम्ही सामाजिक कार्य करताय आणि करत राहाल. मॅडम, अजून तुम्ही आकाशवाणीवर कविता वाचन, नभोनाट्य असे अनेक कार्यक्रम सादर केले आहेत. म्हणजे रेडिओशी जोडलेल्या काही गोड आठवणी काय असतील?
खूप छान. माझे ते भारावलेले म्हणजे ते दिवस होते. तो काळच असा होता की 86 ते 89 या काळात आकाशवाणीवर भरपूर कार्यक्रम झालेले आहेत. आणि पहिल्यांदा माझे कविता वाचनाचेच कार्यक्रम झाले. 7 मिनिटाचा वगैरे असा कार्यक्रम असायचा. आणि त्या कविता तेव्हा काय दूरदर्शन वगैरे काहीच नव्हतं आणि कविता त्या रेडिओच्या माध्यमातून जेव्हा लोकांपर्यंत पोहोचायचा तेव्हा त्याचे प्रतिसाद यायचे. म्हणजे मग पत्र वगैरे यायला लागली. श्रोते खूप होते तेव्हा. वाचक एवढे नव्हते पण श्रोते खूप होते. मला आकाशवाणी म्हणजे असं माझं असं स्वतःचं हक्काचं असं ते असं व्यक्त होण्याची ती जागा होती असं मला वाटायचं. माझी कविता श्रोत्यांपर्यंत तेव्हा खूप पोचली आणि रत्नागिरी जिल्हा आमचा तो एकच असल्यामुळे ना माझी कविता श्रोत्यांपर्यंत गेली, वाचकांपर्यंत गेली आणि आकाशवाणीने मला खूप असं म्हणजे मनोबल वाढवलं माझं की म्हणजे आवडते आपली कविता ना, ते जेव्हा प्रतिक्रिया यायच्या ना तेव्हा मला कळायचं की अरे माझी कविता आवडेल, कारण एक कार्यक्रम झाला की त्याचं पुन्हा पुन्हा प्रसारण व्हायचं असं मला वाटायचं. आणि मला निमंत्रण यायचं की पुन्हा या, आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे कवितांचा कार्यक्रम एक पुन्हा रेकॉर्डिंग करायचं आहे, या वगैरे असं. आणि नंतर मग ते करत असताना मग पुरुषोत्तम लाडू कदम तो तेव्हा याला होता, तो पण चांगला लेखक आणि चांगला कवी आहे आणि तेव्हा रत्नागिरीला होता, त्याचं ते शिक्षण चालू होतं आणि तो लिखाण करत होता. आणि एकदा त्याच्या नभोनाट्याने मी तिथे म्हणजे नभोनाट्यासाठी सादरीकरण करण्यासाठी मी आणि राजापूरकर म्हणून आम्ही तिघांनी मिळून ते केलेलं होतं ते पहिलं. पण नंतर मग झाली नभोनाट्य सादरीकरण तिथे. हा, म्हणजे आवडलं श्रोत्यांना आणि चांगलं होतंय, तर मग ते मागणी येत होती, त्यामुळे ते कार्यक्रम मला मिळाले भरपूर. आणि त्यामुळे आकाशवाणी माझी, पण मला आकाशवाणीचे ते खूप चांगले अनुभव आहेत. मला आठवलं तरी असं म्हणजे गोड आठवणींना उजाळा येतो त्यामुळे, की म्हणजे कसं व्हायचं ते, आपल्याच कविता आपण ऐकायचो, म्हणजे माझाच आवाज ऐका असं म्हणजे खूप कुतूहल असायचं आणि सगळी माणसं अशी कान देऊन ऐकायची वगैरे घरातली, तेव्हा असं बरं वाटायचं.
म्हणजे आपलं कोणतरी ऐकतायत, आपले श्रोते आहेत.
आणि मी अभिमानानं सांगतेच की माझ्या आकाशवाणीवर कार्यक्रम झाले.
खूप छान मॅडम, तुमच्या आकाशवाणीवरील आठवणी आहेत आणि तुमचं आकाशवाणीशी जोडलेलं नातं असं. मॅडम, आता अतिशय भावनिक तुमची कविता माझे वडील, भावनिक ही कविता आहे. या कवितेत वडिलांच्या व्यक्तिमत्वाची आणि त्यांच्या प्रत्येक पैलूचं तुम्ही सहजतेने दर्शन केलं आहे. ही वैयक्तिक अनुभूती होती का?
अर्थातच माझे वडील प्राथमिक शिक्षक होते आणि त्यामुळे बदल्या व्हायच्या सतत. आणि बदली झाली की माझी शाळा बदलायची, माझे मित्र बदलायचे, माझ्या मैत्रिणी बदलायच्या, माझा शेजार बदलायचा, असं व्हायचं.
अच्छा.
आणि जिथे जिथे वडिलांची बदली झाली की पहिल्यांदा मीच जायचे. आणि असं का नव्हतं, खूप खूप काळ जायचा मधी बदली झाली की कधी कधी एक वर्ष झालं की दुसऱ्या गावात पण जावं लागायचं वगैरे असं व्हायचं. आणि माझे वडील म्हणजे असं माझं भावनिक वगैरे खूप आधार होता मोठा आणि आमची मैत्री होती मुळात. माझे एक चांगले मित्र होते माझे वडील. या कवितेचा पहिला अनुवाद झालेला इंग्रजीतून, नंतर हिंदीतून, इंग्रजीतून वगैरे असं.
मुलीचं आणि वडिलांचं नातं आणि त्यांचं जे नातं असतं ना ते खूप जवळचं असतं इतर नात्यांपेक्षा सुद्धा. तर ही कविता मॅडम आमच्या श्रोत्यांना ऐकवा.
हो, माझे वडील. तशी तर प्रत्येक बापालाच ओढ असते लेकीची, तशी तर प्रत्येक बापालाच ओढ असते लेकीची, आयुष्यभर तळमळतो, अखेरीही घुटमळतो लेकीसाठीच बापाचा उरला सुरला जीव. मी बघितले माझे वडील माझ्या गालावरची सुकलेली आसवे जाणणारे. मी बघितले माझे वडील माझ्या गालावरची सुकलेली आसवे जाणणारे, लपू छपू म्हटले तरी दुःखाच्या जखमा उघड्या करू लावणारे. कधीच खपली धरू दिली नाही कसल्या जखमेवर, कधीच खपली धरू दिली नाही कसल्या जखमेवर, वाहू दिली अखंड म्हणून व्रणही राहिला नाही शिल्लक. भूतकाळ आठवू दिला पोटभर तेव्हाच दिलं वर्तमानाचं भान. भूतकाळ आठवू दिला पोटभर तेव्हाच दिलं वर्तमानाचं भान. मणक्यातील वाढत जाणारं अंतर ट्रॅक्शन न लावताही सांधता येतं आपलंच आपल्याला, आणि ताठ कणा ठेवून जगताही येतं आपलंच आपल्याला. काहीच न बोलताही असं बरंच काही सांगितलं, काहीच न बोलताही असं बरंच काही सांगितलं आणि ओढगस्तीचं जीवन कसं सहज सोपं झालं. नातवाचा पहिला वाढदिवस साजरा होत नाही म्हणताच 167 रुपये खात्यातून काढून माझ्या हातावर टेकवणारे माझे वडील. त्यांना कोणतेच वेतन आयोग माहीत नाहीत किंवा कसली इन्क्रिमेंटही. खात्यावर जमा होईल ते आपलं, हे त्यांचं साधं तत्त्वज्ञान. आयुष्यभर वणवणत गावे बदलत जाताना माझ्याही वडिलांनी पाहिली असतील स्वप्न आपल्या हक्काच्या घराची. माझ्याही वडिलांनी पाहिली असतील स्वप्न आपल्या हक्काच्या घराची, मात्र जबाबदाऱ्यांचं भक्कम जू बाजूला करता आले नाही याची खंत कधी डोळ्यातही दिसली नाही. सोशिकपणाला मर्यादा असतात हे खोटंच पाडलं माझ्या वडिलांनी. सोशिकपणाला मर्यादा असतात हे खोटंच पाडलं माझ्या वडिलांनी. ते सोसतच असतात कधी घणाचे घाव आणि चटकेही, पण मागत नाहीत कोणाकडे कधी दयेची भीक.
पण मागत नाहीत कोणाकडे कधी दयेची भीक, तेव्हा वडील खूप उंचावर असतात, त्यांच्या पावलांपर्यंत आमचे हात पोहोचण्यापलीकडे, त्यांच्या पावलांपर्यंत आमचे हात पोहोचण्यापलीकडे.
हृदयस्पर्शी अशी ही कविता मॅडम तुम्ही मांडली. खूप छान मॅडम. मला आता सांगा की आगामी काळात तुमच्या नव्या विषयावर तुम्हाला काय लिहायचं आहे?
आहेत, अनेक विषय आहेत समोर, शैक्षणिक आहेत, सामाजिक आहेत आणि चालू आहे माझं लिखाण.
हं, हं, हं.
हां, किंवा सामाजिक प्रश्न पण आहेतच असे की शिक्षण घेतात मुलं आणि मग हे होतं त्यांचं जगण्याचं, म्हणजे अशी जगण्याची कुचंबणा सुरू होते आणि मग त्याच्यातून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात.
हं. अच्छा.
त्याबद्दल मी आधीही लिहिलेलं आहे.
हं.
म्हणजे असं बाबा मग त्यांना काय नेमकं म्हणजे त्याच्यासाठी किमान त्यांच्या विषयांना तरी वाचाच फोडली पाहिजे ना.
हं. काय केलं पाहिजे?
अशी खूप मुलं असतात, मग त्यांच्या समस्या आहेत.
हं, हं, हं.
आहेत विषय, बघू आता कसे कसे जमतात लिहायला, कारण माझं कसं ललित लेखन वगैरे असतं ना जास्त, त्याच्यामुळे त्याच्यातून मी ते लिहीन.
हं, हं. हं. हं, हं, हं.
बघू वाचकांपर्यंत कसं पोहोचता येते ते.
<laughs> मॅडम, तुमच्या या लेखनासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटी जाता जाता तुम्ही नव्या साहित्यिकांना काय संदेश द्याल?
कविता लिहिली ना की ती प्रसारमाध्यमांवरती टाकतात. होतंय काय की कविता किती झाल्या, एका दिवसाला 2 कविता असं काहीतरी करतात काही जण. कविता लिहिली की लगेच ती वाचकांपर्यंत पोचते.
हं.
हां, मग लगेच जरा हे होतं, त्याचं प्रतिक्रिया वगैरे मिळाल्या ना की हुरूप येतो आणि मग पुस्तकच काढतात.
हं. हं, हं, हं.
मला असं म्हणायचं की आधी पुस्तक नको काढू तुम्ही, आधी भरपूर लिहा, पुन्हा पुन्हा ते वाचा आपण लिहिलेलं
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि नंतर मग ते वाचकांपर्यंत पोहोचवा. म्हणजे जे चोखंदळ वाचक असतात ना त्याच्यापर्यंत तुम्ही ते पोहोचवा, असं मला वाटतं.
हं.
की पुस्तक येणं हेच काही असं ध्येय नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लगेच अपेक्षा करू नका तुम्हाला म्हणजे चांगल्याच प्रत्येक आणि लगे वा छान असं म्हटलं म्हणजे आपली कविता चांगली आहे असं नव्हे ना, किंवा आपलं लिखाण चांगलं आहे असं नव्हे ना.
हं.
तर एखाद्याने नाही म्हटलं, नाही चांगलं म्हटलं, स्वतःला तरी आनंद मिळाला पाहिजे आपल्या लेखनातून. मी बाबा लिहिलं ते हां हे वाचकांपर्यंत पोहोचण्यासारखं आहे किंवा हे पोहोचलं पाहिजे, तेव्हा ते लिखाण आधी आपले स्वतःला आवडलं पाहिजे. आपलं पण लिहिलेलं आपल्याला जेव्हा आवडेल ना तेव्हाच ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा, एवढंच माझं सांगणं आहे. बाकी काय ना.
बरोबर.
आधी ते
म्हणजे कधीही वाचलं तरी ते आवडलं पाहिजे.
आवडलं पाहिजे आणि ते माझं आहे असं वाटलं पाहिजे. हा विषय हो मला हेच म्हणायचं होतं असं वाटलं पाहिजे श्रोत्याला किंवा वाचकाला.
हं, हं, हं. हं, हं. हं.
असं म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्याचा विषय माझा म्हणून लिहिताना तुम्ही जेव्हा प्रतिनिधित्व करता कुठल्याही विषयाचं, तुम्ही प्रतिनिधित्व करा त्याचं आणि मग तो विषय तुम्ही पोचवा.
बरोबर. श्रोते हो, आजच्या काव्यमय संवादातून आपण जाणलं की कविता केवळ अभिव्यक्ती नाही, ती जीवनाची एक शाळा सुद्धा आहे. मॅडम, शिक्षिका म्हणून तुम्ही ज्ञानाचं दीप प्रज्वलित केलं आणि कवयित्री म्हणून सुद्धा भावविश्व उजळलं. मॅडम, तुमच्या या मनमोकळ्या संवादासाठी मनपूर्वक धन्यवाद. आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या श्रोत्यांच्या वतीने नमस्कार.
धन्यवाद.